आपण भांडूपमधील शिवाजी तलावाजवळ आहोत आणि हा शिवाजी तलाव पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलेला आहे. कारणच तसं आहे की आता गणपती उत्सव सध्या सुरू आहे आणि गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी बरेच भक्तजन या तलावाकडे येत असतात. पण उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहा फुटांच्या ज्या गणपती बाप्पाच्या मूर्ती असतात त्यांचं विसर्जन हे कृत्रिम तलावातच व्हायला हवं. यासाठी महानगरपालिकेकडून आपण बघू शकता तिकडे कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेले आहेत आणि हे कृत्रिम तलाव सहा फुटांच्या आत जे गणपती बाप्पा असतात त्यांच्यासाठी करण्यात आलेले आहे विसर्जनासाठी. पण येथे एक मोठा चर्चेचा विषय असा ठरलेला आहे की हे जे महानगरपालिकेकडून कृत्रिम तलाव तयार करण्यात आलेले आहेत, हे जे तलाव आहेत हे जे फिरते शौचालय असतात त्यांच्या त्या पाणी भरण्यासाठी ज्या टाक्या असतात त्यांचा वापर करण्यात आलेला आहे असा भक्तजनांचा दावा आहे. आणि यावर प्रचंड गदारोळ जेव्हा उफाळला त्यावेळी स्वतः आमदार अशोक पाटील यांनी हस्तक्षेप केला आणि भक्तांच्या भावना कुठे दुखावू नयेत, आपल्या गणपती बाप्पाची विटंबना होऊ नये यासाठी त्यांनी स्वतः हा शिवाजी जो तलाव आहे त्याचा दरवाजा त्यांनी उघडला होता आणि त्यांनी हेही सांगितलं की मला यावर माझ्यावर कोणतीही कारवाई झाली तर मी त्याला सामोरे देखील जाईल, पण यामुळे कोणताही जन आक्रोश निर्माण होऊ नये अशी त्यांनी भावना देखील व्यक्त केलेली आहे.
मुंबई महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं आणि हायकोर्टाच्या निर्णयानुसार की हे विसर्जन कृत्रिम तलावातच व्हावं म्हणून केलं होतं, परंतु तशी इथे या शिवाजी तलावामध्ये कुठलीही महानगरपालिकेने व्यवस्था केलेली नव्हती. एक चार बाय सहाचे लोखंडी डबे आणून ठेवले होते आणि त्या डब्यामध्ये जे डबे शौचालयाच्या मलमूत्रासाठी वापरतात हे डबे आणून ठेवले होते आणि त्या डब्यामध्ये चार डब्यामध्ये विसर्जन, इथे हजारोंच्या संख्येने गणपतीचं विसर्जन होतं. मी स्वतः आमदार म्हणून त्यांना सहा वाजता सांगितलं की ह्या चार डब्यामध्ये एका गणपती विसर्जन होणार नाही.
आणि दीड दिवसाच्या गणपतीच्या निरोपाच्या वेळीच हे सर्व घडलेलं होतं. तर जेव्हा हे गेट उघडण्यात आलं आणि भक्तजनांनी ते विसर्जन देखील केलं, इथे मध्ये तलावात आता सध्या हे दरवाजा बंद करण्यात आलेला आहे. तर या तलावात जाळ्या देखील बसवण्यात आलेल्या आहेत. आता दीड दिवसाच्या गणपतीनंतर पाच दिवसांचा गणपती बाप्पाचे विसर्जन झाले, त्यानंतर आता सात दिवसांचे आणि नंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी देखील बाप्पाचे विसर्जन होणार आहे. पण आता या जाळ्या ज्या मध्ये लावण्यात आलेल्या आहेत, बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर त्या बाप्पांचे जे अवशेष असतील त्याचं विघटन केलं जाणार आहे अशी देखील प्रतिक्रिया आमदार अशोक पाटील यांच्याकडून आपल्याला मिळालेली आहे.
तर आता नेमकं सात दिवसाच्या गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर जरी हे गेट बंद करण्यात आलेलं असलं आणि महानगरपालिकेकडून पुन्हा या टाक्यांचा आता विसर्जनासाठी त्याच्यावर प्रक्रिया करताना आपल्याला आता कामगार दिसत आहेत. तर आता नेमकं सातव्या दिवशी आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी दिवशी बाप्पाचं विसर्जन कुठे केलं जातं आणि आता नेमका भक्तांच्या यावेळेस भावना काय होतील की पुन्हा एकदा गदारोळ निर्माण होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.